प्रत्येकाचं आईवर खूप प्रेम असते आणि कोणी आईला आई म्हणतात, मम्मी म्हणतात, काय म्हणत असेल ते, परंतु सर्वांना आईविषयी मम्मीविषयी जे प्रेम असते ते प्रेम मी या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई. आईवर कविता लिहिणारा मी एवढा मोठा कवी नाही. आईवर कविता लिहिणारा मी एवढा मोठा कवी नाही. तुझं प्रेम कवितेत बसवेल, तुझं प्रेम कवितेत बसवेल एवढे माझी शब्द संपदा नाही. तू खूप कष्ट केले, तू खूप कष्ट केले, कधीच तक्रार केली नाही. एक जन्म का सात जन्म तुझे उपकार फेटणार नाही. घरी आलो की सर्वात पहिले तुला पाहावटते आई. घरी आलो की सर्वात पहिले तुला पाहावटते आई. तुझी जागा घेणारी या जगात कोणीच नाही बाई. तूच तो धागा ज्याने सर्वांना गुंफलेली माळ आहे. तूच तो धागा ज्याने सर्वांना गुंफलेली माळ आहे. तुझ्याच जवळ फक्त सर्वांचाच लाड आहे. आईजवळ सर्वांचा लाड आहे, है ना. सर्वांसाठी न सांगता तूच दुःख दुःख भोगणारी आई. सर्वांसाठी न सांगता तूच दुःख भोगणारी आई. सर्वांचे जेवण झाल्यावरच तू जेवणारी आई. आई सर्वांचं जेवण झाल्याशिवाय जेवत नाही, कधीच नाही. कोणतीच गोष्ट कमी पडू न देणारी तूच आहे आई. कोणतीच गोष्ट कमी पडू न देणारी तूच आहे आई. घराला घरपण आणणारी तूच आहे आई. आई घरी आई घरी असली का कोणतीच गोष्ट कमी नाहीच, सर्व काही आहे. सर्वांचे हट्ट लाड पुरवणारी तूच आहे आई. सर्वांचे हट्ट लाड पुरवणारी तूच आहे आई. सर्वांच्या वेळेवर काम करणारी तूच आहे आई. कोणाचं कोणतंही काम असो आईच पूर्ण करते आणि सर्वांचे जर हट्ट लाड असेल तर ती फक्त आईच पूर्ण करते. जगात श्रीमंतीची व्याख्या तुझ्याशिवाय नाही. जगात श्रीमंतीची व्याख्या तुझ्याशिवाय नाही. गरीब आहे तो ज्याने तुला जाणलं नाही. आईला जो जाणलं नाही तो गरीबच आहे. तूच घराची शान आणि तूच घराचा मान. आई ही घराची शान आहे. तूच घराची शान आणि तूच घराचा मान. तूच देवळातील देव आणि तूच सर्वांची जान. तूच मायेचा पाझर आणि तूच प्रेमाचा खजिना. तूच मायेचा पाझर आणि तूच प्रेमाचा खजिना. तूच ज्ञानाची गंगा आणि तूच यशाचा जिना. आईच ही यशाचा जिना आहे. घरातले सर्व संकट झेलणारे तूच भवानीची ढाल. कोणतं घरात संकट असू द्या ते पहिल्यांदा कोण झेल? आई. तू घरातले सर्व संकट झेलणारी तूच भवानीची ढाल. मायेची थाप देणारी तूच ममतेची शाल. कारण मायेची थाप देणारी एकमेव म्हणजे आई. शिवबाला छत्रपती घडवणारी तूच जिजाऊ माता. आई शिवाय छत्रपती शिवजा शिवबा घडले असते का जिजामातेशिवाय? नाही. शा शिवबाला छत्रपती घडवणारी तूच जिजाऊ माता. शाळेचा श शिकवणारी तूच सावित्री माता. पहिल्यांदा जर शाळेचा श शिकवणारी तूच सावित्री माता.
परिस्थितीचे चटके लागू न देणारी तूच खरी अर्थतज्ञ. परिस्थितीचे चटके लागू न देणारी तूच खरी अर्थतज्ञ. माणुसकीचे धडे गिरणारी गिरवणारी तूच पहिली खरी तत्वज्ञ. आई तुझा गोडवा गाऊ किती, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझा गोडवा गाऊ किती, तुझे उपकार फिटणार नाही. सात जन्म जरी शरीराच्या कातळाची चप्पल केली तरी तुझे उपकार फिटणार नाही, तरी तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.